नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वयंपाकघरात आम्ही खूप खूप मनापासून स्वागत करतो.
नमस्कार, तर आज आम्ही तुम्हाला गणपती विसर्जनासाठी नैवेद्याचं ताट करून दाखवणार आहे.
तुम्हाला आम्ही बघा गणपती आगमनाचे देखील नैवेद्याचे ताट बनवून दाखवलेलं आहे. अजूनही तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच. पण आज आम्ही तुम्हाला गणपती विसर्जनासाठी साधी सोपी पारंपरिक अगदी परिपूर्ण अशी नैवेद्याची थाळी बनवून दाखवणार आहे, ज्यात आम्ही तुम्हाला चमचमीत असा मटार पनीर मसाला, गोडामध्ये गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवून दाखवणार आहे. त्यानंतर टम्मा फुगलेली अशी मसालेदार बटाटा भजी आणि dahi kadhi असा आजचा साधा सोपा आणि परिपूर्ण बेत आहे. आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मी मटार पनीरची चमचमीत अशी भाजी बनवून दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा आपण मटार पनीरच्या भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. इथे मी 5 मध्यम आकाराचे कांदे उभे स्लाइस करून असे कापून घेतलेत, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो कापून घेतलेत, 2 मिरच्या घेतल्यात, ओल्या मिरच्या, 2 तुकडे आल्याचे कापून घेतलेत आणि 12 ते 15 लसणीच्या पाकळ्या घेतल्यात. हे सगळं साहित्य आपल्याला जरासं भाजून घ्यायचंय, म्हणजे सोनेरी रंगावरती जरा भाजून घ्यायचंय, नरम करून घ्यायचंय. तवा ठेवलाय, तव्यात सगळं साहित्य असं एकदाच टाकायचं. कांदा टाकलाय बघा, आलं, लसूण, मिरची आणि टोमॅटो. आणि हे भाजण्यासाठी आपल्याला थोडंसं असं तेल ओतायचंय. या भाजीसाठी ना ग्रेव्ही बनवायला असं वेळ लागत नाही हा, किंवा जास्त असं भांडी पण लागत नाही. सगळे साहित्य असं एकदाच भाजायचं, मिक्सरला फिरवायचं आणि फोडणी द्यायची, भाजी तयार. असं आपल्याला ह्या रंगावरती भाजून घ्यायचंय, म्हणजे नरम करायचंय असं.
असं नरम केल्यामुळे ना चव पण चांगली लागते काय हवे.
हा. आणि आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून हे सर्व साहित्य असं थंड करून घ्यायचंय. कांदा आणि टोमॅटो इथे छान असं थंड झालंय. आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचंय.
त्यानंतर आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे कोथिंबीर आणि इथे मी 12 ते 15 अशा काजू पाकळ्या अशा भिजत ठेवलेल्या बघा. एक 15 ते 20 मिनिटं अशा भिजत ठेवल्या आहेत. खूप छान चव लागते भाजीला. आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं पाणी ओतायचंय आणि आपल्याला एकदम स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायचंय, वाटण तयार करून घ्यायचंय. एकदम बारीक असं आपण हे वाटून घेऊया. इथे मी एकदम बारीक असं हे वाटण तयार करून घेतलंय. असं स्मूथ आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचंय. हाताला असं मऊ लागायला पाहिजे. कढई ठेवलंय आणि कढईत आपल्याला तेल ओतायचंय. मी या भाजीसाठी ना थोडं तेल आणि थोडं बटर वापरणार आहे. तुम्ही पूर्ण असं तेल वापरला तरीही चालेल, पण थोडं तेल आणि थोडंसं बटर वापरलात ना की चव खूप छान लागते या भाजीची. काय
कधीतरी वेगळं काहीतरी.
हां, आता आपल्याला ह्याच्यात जिरं टाकायचंय. जिरं बघा मस्त असं फुललं की गॅस आपल्याला बंदच करायचा आहे, कारण आपल्याला ह्याच्यात मसाले टाकायचे. मसाले अजिबात करपता कामा नये. मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला असे मसाले परतले की गॅस आपल्याला आत्ता चालू करायचा आहे आणि पूर्ण गॅस कमी करायचा आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात आपण जे तयार केलेलं वाटण आहे ना ते टाकायचंय. सर्व मसाल्यात हे वाटण छान असं परतवून घ्यायचंय. आणि आता आपल्याला हे वाटण तेल सुटेपर्यंत छान असं हे फ्राय करून घ्यायचंय, परतवून घ्यायचंय. वाटण आपल्याला चांगलं हे परतवून घ्यायचं आहे. जेवढं चांगलं शिजवाल परतवाल तेवढी या भाजीची ना चव आणखीन वाढते. वाटणाला बघा मस्त असं तेल सुटलंय आणि रंग पण बदललाय बघा वाटणाचा. असं आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. आणि आता आपल्याला ह्याच्यात मटार टाकायचे. इथे मी 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो असे मटार घेतले. इथे मी फ्रोझन मटार वापरले आहेत. आणि त्यानंतर पनीर ते देखील मी पाव किलो घेतले आहेत. आणि पनीरचे बघा असे एवढे एवढे मी तुकडे करून घेतले आहेत. आणि गॅस पूर्ण कमीच आहे. आणि या मसाल्यात आपल्याला पनीर आणि मटार छान असं परतवून घ्यायचंय. आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. मिक्सरचं भांडं वगैरे ना असं धुवून घ्यायचा.
अजून थोडंसं मी पाणी ओतते. आता आपल्याला ह्याच्यात चवीपुरता मीठ टाकायचंय आणि गॅस फास्ट करून ह्या भाजीला मस्त असं एक कट काढून घ्यायचा आहे. आपण जे कांदा आणि टोमॅटो बघा जरा गरम करून घेतले, नरम करून घेतलेले, त्यामुळे ही जी ग्रेव्ही आहे ना ही अशी मस्त स्मूथ होते. हा, हे बघा टेक्स्चर बघा किती मस्त आले ग्रेव्हीला. भाजीला बघा मस्त असा कड आलाय. आणि आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. शिजवून घ्यायची म्हणजे इथे मी फ्रोझन मटार वापरल्यात ना, त्यामुळे ते शिजायला कसा जास्त वेळ लागणार नाही आणि पनीर पण शिजायला कसा वेळ लागत नाही, म्हणून एक 5 ते 6 मिनिटं पूर्ण गॅस कमी करून ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि भाजी शिजवून घेऊया. गरमागरम ही मटार पनीरची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आणि कट पण बघा किती मस्त आला. जेवढं तुम्ही तेल टाकाल, बटर टाकाल तेवढा कट येणार. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया.
मस्त.
होय, आणि वरतून बटर. भाजी बघा किती भारी झाली आहे, अगदी मस्त झाली आहे. ग्रेव्ही पण बघा अगदी परफेक्ट झाली आहे. म्हणजे पाव किलो मटार आणि पाव किलो पनीरसाठी अगदी परफेक्ट ग्रेव्ही झाली आहे नाही.
होय,
पनीर आणि मटार ताटात वाढताना अशी एवढी तरी ग्रेव्ही प्रत्येकाला यायला हवी, मगच ते कशी भाकरी बरोबर, चपाती बरोबर म्हणा किंवा पुरी बरोबर म्हणा अगदी मस्त लागते खायला.
रशेदार.
हा, तयार आहे भाजी. आता मस्त अशी मसालेदार चमचमीत मटार पनीर तयार आहे. आणि तुम्हाला आता आई dahi kadhi करून दाखवेल. आणि dahi kadhi ना या भाजी बरोबर खायला खूप छान लागते ना, मस्त लागते, कॉम्बिनेशन अगदी भारी आहे.
चांगली लागते. होय, भारी आहे. दह्याची कढी बनवण्यासाठी आधी आपण वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी आपण साहित्य बघूया. त्यासाठी हे बघा, ओलं खोबरं खोवलेलं, लसूण, कोथिंबीर, हळद, जिरं आणि एक मिरची घेतली आहे. आणि कोथिंबीर पण आपल्याला अशी थोडीशीच घ्यायची आहे, जास्त नाही घ्यायची आहे, म्हणजे कढी पण कशी मग हिरवट दिसेल काय हां, दिसायला पाहिजे.
दिसेल आपल्याला कशी पिवळी दिसायला हवे ना. आणि सगळ्या साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलंय.
हां, आता आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, जिरं अशी बारीक करून अशी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि हे ओलं खोबरं. ओल्या खोबऱ्याचंच हे वाटण चांगलं होतं कढीसाठी.
होय,
आणि हळद.
थोडंसं पाणी टाकायचं आहे, लागेल तसं पाणी टाकायचं आपल्याला. थोडं पाणी टाकून आपल्याला हे वाटण अगदी बारीक असं गंधासारखं करायचं आहे. दाखवते तुम्हाला. वाटण तयार आहे बघा. आणि वाटण कसं एकदम बारीक असं करून घ्यायचं, हा, अगदी गंधासारखं हे बघा. आणि तरच आपली ही कढी चांगली मिळून येणार मग असं. आणि आता आपल्याला हे मिक्सरचं वगैरे भांडं आहे ना, हे धुवून घ्यायचं चांगलं. आणि असं पातळ करून जरा थोडी घ्यायची, म्हणजे का फोडणी चांगली बसते मग.
हा, तडका मस्त चटकन बसतो.
हा असं एवढं असं करून घ्यायचं. आता आपण कढी फोडणीला देऊया. त्यासाठी मी हे भांडं ठेवलंय आणि लगेच आपल्याला ह्याच्यात तेल ओतायचं आहे. जास्त मातीचं भांडं तापवायचं नाही हा. तेल तापलं की आता आपल्याला गॅस कमी करायचा पूर्ण. हा, मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की आता आपल्याला ह्याच्यात जिरं टाकायचं आहे. बारीक अशी केलेली लसूण टाकायची आहे. हे बघा, थोडी लसूण लाल झाली की आता आपल्याला ह्याच्यात हा कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकताना कसं जरा लांब राहायचं, अंगावर उडतो ना म्हणून. हिंग टाकायचं आहे. आणि आता आपण फोडणी देऊया. एका हातात आपल्याला असं झाकण घ्यायचं आहे आणि एका हातात हे असं वाटण तयार केलेलं असं घ्यायचं आणि फोडणी द्यायची आणि असं झाकण ठेवायचं. बघा कशी फोडणी मस्त बसली आहे. काय हवे,
हा, मस्त अगदी तडका बसलाय बघा.
हा चांगला असा टोप वगैरे असा धुवून घ्यायचं आणि ते पाणी ओतायचं आहे बघा. आणि ह्या वाटणाला चांगला असा कड काढून घ्यायचा आहे. हा बघा, वाटणाला चांगला कड आलेला आहे आणि गॅस पूर्ण आपल्याला कमी करायचा आहे आणि हे वाटण आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. गॅस कमी करून. कढी फोडणीला दिली आहे बघा, वाटण तोपर्यंत शिजतंय. आणि आता आपल्याला हे दही मिक्सरला लावून घ्यायचं आहे, कारण का गोळे वगैरे गुठल्या वगैरे असतात ना, म्हणून आपल्याला एकदम स्मूथ असं मऊ करून घ्यायचं आपल्याला.
कढी बनवण्यासाठी आईने अर्धा किलो असं दही घेतलं नाही,
हा हे बघा, हा मिक्सरला आता चांगलं असं फिरवून घ्यायचं. पाणी नाही टाकायचं आहे आधी,
कारण ते मिक्सरला फिरवलं कसं पातळ होतं ना.
पातळ होतं म्हणून. दही हे मिक्सरला फिरवून घेतलंय बघा. आणि भांडं वगैरे असं हे धुवून घ्यायचं, आपल्याला ओतायला पण बरं. मग वाटण बघा हे चांगलं असं शिजवून घेतलंय, कारण का वाटणच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, कारण दही ओतल्यावर आपल्याला त्याला कड नाही काढायचं आहे ना, म्हणून हे वाटण आधी शिजवून घ्यायचं चांगलं.
हा,
आणि गॅस आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे. हा गॅस कमी केल्यावर आज आपल्याला हे दही ओतायचं आहे बघा.
मिक्सरचं भांडं पण असं धुवून घ्यायचं आणि बघायचं आपल्याला हा पाणी किती लागेल, घट्ट किती आहे, पातळ किती आहे असं बघायचं. हे बघा, आणि ह्या कढीला आपल्याला काय पीठ वगैरे लावायची गरज नाही आहे, एवढं घट्टसर कढी झाली आहे ही बघा.
हा, आणि चांगली मिळून पण आली आहे बघा.
हा, दही आहे ना म्हणून आपल्याला पीठ वगैरे ह्या कढीला लावायचं नाही. एक वेळ ताकाची कढी असते, कोकमाची कढी असते ना, त्या कोकमाच्या कढीला आपण पीठ लावायचं.
कढी असते, हा.
थोडंसं पाणी ओतते बघा
होय.
आणि चवीपुरतं आधी मीठ टाकायचं आहे आणि कढी ही अशी ढवळून घ्यायची. किती मस्त झाली आहे बघा, काय हवे
हा, दही कढीची ना चवच एकदम भारी लागते,
चवच भारी. गॅस बंद करायचा, बंद करायचा आणि अशी ढवळत राहायची जरा. हे बघा,
कारण हे भांड वगैरे कसं जरा गरम असतं ना.
हा मातीचं भांड, आपल्याला कड काढायचं नाही ह्याला, कारण का दही फुटेल ना मग.
हा,
गरमागरम dahi kadhi तयार बघा, दह्याची कढी तयार आहे आणि भाजी पण तयार आहे. आता आम्ही तुम्हाला गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक करून दाखवणार आहे.
आम्ही तुम्हाला तांदूळ वापरून तांदळाचे उकडीचे मोदक बनवून दाखवलेले आहेत, पण आज गव्हाचं पीठ वापरून मस्त असे उकडीचे मोदक बनवून दाखवतो.
हा दाखवतो,
आणि परवाच्या व्हिडिओला म्हणजे उकडीच्या मोदकांच्या, तांदळाच्या उकडीच्या मोदकांच्या व्हिडिओला अशा कमेंट्स होत्या की तुम्ही तांदूळ कुठचे वापरता मोदकांसाठी, तर आम्ही कसं रेशनचेच तांदूळ वापरतो.
वापरतो.
रेशनचे तांदूळ चांगले स्वच्छ धुवून ते असे उन्हात चांगले सुकवायचे, चांगले सुकलेत की मग दळून आणायचे.
हा, हे कसं पावसाच्या आधीच आम्ही करून ठेवतो.
हा, करून ठेवतो.
हा, ऊन पडत नाही.
पावसाळ्यात कसं तेवढं कडक असं ऊन पण नसतं ना, आणि घरात जर वाळवायचं म्हटलं तेवढं असं सरसरीत असे वाळत नाहीत, म्हणून आम्ही अगोदर असे पीठ तयार करून ठेवतो.
हा, तुम्ही दुकानचं पीठ वापरलात ना तरी पण चालेल, रेडीमेड पिठाचे पण मोदक चांगले होतात असं.
हा, चांगले होतात. किंवा कुठचा तांदूळ घेतला ना पण तो चांगला स्वच्छ धुवा आणि चांगला सरसरीत असा वाळवा आणि मग पीठ तयार करा.
हा
अगदी मोदक छान तयार होतात.
होतात.
आपण हे गव्हाचं पीठ आता मळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक वाटी असं गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये मीठ टाकूया. आणि आता आपल्याला ह्याच्यात थोडं थोडं असं पाणी ओतून ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. असं थोडं थोडंच पाणी ओतायचं. आपण चपातीला जेवढं घट्ट असं पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं आपल्याला जास्त घट्ट हे पीठ मळून घ्यायचंय मोदकांचं. एकदम पण ताट घट्ट मळू नका, नाहीतर नंतर आपल्याला पारी ते लाटता पण येणार नाही.
हा, चपातीपेक्षा थोडं घट्ट मळायचं, म्हणजे का तर पारी करताना आपण जेव्हा कळ्या करतो ना मोदकाचे, ते चांगले येत नाहीत मग पातळ मळलात तर.
थोडं घट्ट मळायचे. हा हा, पातळ मळलात तर मग म्हणजे अगदी छान सुबक अशा ह्याच्या कळ्या पडायला पाहिजे, छान कळ्या दिसायला पाहिजे, म्हणून थोडासा घट्ट आपण हा मळून घ्यायचा आहे.
हा हा,
एकदम पातळ जर तुम्ही पीठ मळलात ना की मग ते पारी कशी हातात अशी राहत पण नाही, अशी पसर नरम पडते ना आणि छान मग त्या कळ्या अशा राहत नाहीत, तयार होत नाहीत, म्हणून जरा घट्ट मळून घ्यायचं.
हां, दाखवतो तुम्हाला.
हा,
आता मी सारण बनवते, त्याआधी तुम्हाला सांगते की हे उकडीचे मोदक करतोय गव्हाच्या पिठाचे. तळणीचे करत असाल ना तर आपण काय करायचं, गव्हाच्या पिठात 2 चमचे गरम करून तेल टाकायचं.
तेल टाकायचं, असं पीठ मळताना आपल्याला टाकायचंय.
हां, मळून टाकायचं म्हणजे चांगले खुसखुशीत मोदक होतात मग.
हा,
हां,
मोदक होतात.
कढई तापली आणि आता आपल्याला ह्याच्यात असं 2 चमचे असं तूप टाकायचं. की आता आपल्याला ह्याच्यात हे ओलं खोबरं टाकायचं आहे. हे मी 1 वाटी खोबरं घेतलंय. 1 वाटीला आपल्याला पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे. जर तुम्हाला गोड जर आवडत असेल ना तर 1 वाटीला 1 वाटी गूळ घेतला तरी पण चालेल. काय हवे?
हा हा, जास्त गोड आवडत असेल तर हा, पण हे पाऊण वाटी गुळ ना अगदी परफेक्ट प्रमाण आहे.
हां, जास्त. हां, आणि एकदाच हे बघा गूळ पण टाकायचं आणि कमी गॅस करायचा आपल्याला, गॅस फास्ट नाही करायचा, आधी कमी गॅस करून असं हे खोबरं आणि गूळ परतून घ्यायचं. गूळ किसून घेतलात ना की लगेच वितळतं, पण वेळ नाही लागत, गुळाचे खडे राहत नाही.
हा,
असं असं रसरशीत आपल्याला सारण पाहिजे, तोंडात टाकल्यावर मोदक खाल्ल्यासारखा वाटला पाहिजे. हा, असं.
होय. हे बघा, इथे मी असा पिठाचा गोळा तयार करून घेतलाय. असं एवढा घट्ट आपल्याला हे मळून घ्यायचंय कणिक. आता वरतून आपल्याला थोडंसं तेल घ्यायचंय आणि तेल टाकून पण आपल्याला हा पीठ चांगलं असं मळून घ्यायचं. जेवढे तुम्ही हे चांगलं मळाल ना तेवढे मोदक पण अगदी छान होणार नाही,
हां, तुम्ही या सारणात कसं ड्रायफ्रूट वगैरे टाकलात ना तरी पण चालेल असं.
तरीही चालेल. थोडे काजू बदाम टाकायचे, पण आपली पारंपरिक पद्धत नुसती वेलचीची पूड ना अगदी मस्त लागतात खायला.
हां, छान लागतात अगदी.
होय.
की आता आपल्याला ह्याच्यात ही वेलचीची पावडर टाकायची आहे, चांगली अशी मिक्स करून घ्यायची. पाणी असेल ना सारणात तर ते आटवून घ्यायचं चांगलं.
पण मोदक खाल्ल्या खाल्ल्या त्यातून असं पाणी गुळाचं बाहेर येता कामा नये, असं छान रसरशीत पण व्हायला पाहिजे आणि थोडंसं अगदी सुक्कं हवं, पण एकदम पण सुक्कं नका करू.
हां, असं पाहिजे. हां,
पीठ मी इथे छान असं मळून घेतलेलं आहे बघा. आणि आता आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत.
आणि सारण पण तयार आहे.
तयार आहे.
बाबे तू लाटून दे, मी मोदक करते पटकन.
हा हा, त्यातलाच असा एक गोळा घ्यायचा. जर चिकटत असेल ना तरच पीठ लावायचं. बघा अजिबात चिकटत नाहीये. सगळ्या बाजून समान आपल्याला अशी पारी तयार करून घ्यायची.
आणि आता आपण ह्याच्यात हे सारण घ्यायचं. हे बघा, हे पहिलं बोट आहे ना ते आत घ्यायचं आणि ही 2 बोटं, असं 3 बोटांचंच काम आहे. असं खालपासून कळ्या पाडायच्या. हे बघा, आणि तुम्हाला हातान पण लाटी करून दाखवते, त्याचा पण मोदक चांगला होतो. काय बाबा असं
हा, चांगला होतो. मी तुम्हाला कुठची पद्धत सोयीस्कर सोपी वाटते तुम्ही करा.
हां बनवा. आणि सावकाश ह्याचे पाऱ्या कशा माहिती आहे लगेच चिकटतात, म्हणून आपण असं आवळताना हळू आवळत यायचं खालून, हा, कारण का कळ्या दिसायला पाहिजेत ना, म्हणून. कळ्या दिसले की कसे मोदक पण चांगला सुबक दिसतो.
होय.
हे बघा बघा, लाटून पारी करून मोदक करून दाखवले आहेत. आणि आता तुम्हाला असं हातान पण पारी करून असं थोडंसं पीठ, जास्त नाही पीठ लावायचं आहे, थोडंसं असं पीठ लावून घ्यायचं. आणि आपण हे बघा अशी पारी करायची. ह्याची पण होते, पण कसं माहितीये पीठ घट्ट मळायला पाहिजे आपल्याला, जर पातळ जर मळलं तर अशी पारी एवढी होत नाही मग.
हा, होत नाही.
हे बघा कशी झाली ना, हे बघा.
मोदक इथे तयार आहेत. आता आपण हे उकळवत ठेवूया. त्यासाठी एका टोपात असं पाणी ठेवलेलं आहे तापत. आणि हे बघा अशी मी चाळणी घेतली आहे आणि चाळणीत ना आपल्याला हे केळीचं पान ठेवायचंय, पण केळीचं पान नाही बघा, जरा आपल्याला असे पाटायचंय, म्हणजे आतपर्यंत अशी वरपर्यंत छान अशी वाफ येतील आणि मोदक छान असे वाफतील. ह्या चाळणीत आपण हे केळीचं पान असं ठेवून घ्यायचंय आणि ह्यामध्ये एक एक मोदक ठेवूया. पाण्याला बघा उकळ आलेली आहे आणि आता आपल्याला ह्याच्यात ही चाळणी ठेवायची आहे. हे बघा अशी व्यवस्थित बसणारी टोपाच्या वरती अशी आपल्याला चाळणी घ्यायची आहे. आणि पाण्याला उकळ आले की गॅस आपल्याला मीडियम करायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि एक 10 ते 15 मिनिटं मीडियम गॅस करून आपल्याला एक मोदक छान असे वाफवून घ्यायचे, उकडवून घ्यायचे आहेत. 15 मिनिटं मोदक छान असे वाफवून घेतले आहेत. किती मस्त वाफ आली बघा.
आणि अगदी मोदक अगदी सुंदर झाले आहेत नाही?
होय, मग
मस्त असे हे मोदक तयार आहेत.
आता आपण बटाट्याची भजी करून घेऊया. त्यासाठी मी एक बटाटा घेतलाय. हे बघा, मोठा बटाटा घेतलात ना तर भजी मोठी होणार हा, आणि छोटा बटाटा घेतला तर बटाट्याची भजी पण कशी जरा छोटी होणार. म्हणून हे बघा, बटाट्याची स्लाइस ही असे करून घ्यायचे एवढे एवढे. तुम्ही हातान कापलात तरी पण चालेल. अशी पाण्यातनं आधी धुवून घ्यायची आपल्याला. थोडंसं मीठ टाकायचं, सगळ्या बटाट्यांना असं लावून घ्यायचं. थोडंच आपल्याला बेसनात मीठ टाकायचंच आहे. एका बटाट्याची भजी बघितलात ना किती होते, असे आपल्या घरच्या घरी बनवायची आणि खायची. आणि हे बेसन घेतलंय मी. आता ह्या बेसनमध्ये बघा हळद टाकायची आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला, थोडासा लाल मसाला कलरसाठी, आणि मीठ. मीठ आपण बटाट्याला पण लावलाय, बेसनात आपल्याला असं थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि सोडा खार, अशी कोथिंबीर. आणि आता आपल्याला हे थोडं थोडं पाणी टाकून असं मिक्स करायचं आहे. बघा हे बघा, असे बेसनाच्या सगळ्या गुठल्या असे मोडायला पाहिजेत, गोळे राहायला नको. अगदी स्मूथ असं बेसन करून घ्यायचं. हा, हे बघा असं दिसतंच बघा कोथिंबीरीन कसं बेसन मस्त दिसतं आणि बटाट्याची भजी पण दिसायला पण सुंदर आणि खायला पण चांगली लागते. हा, हे बघा, थोडं आपल्याला ह्याच्यात पाणी टाकायचंय अजून, हातान केला तरी पण चालेल. आणि ह्या भजीत आपल्याला ना सोडाखार अगदी चिमूटभर टाकायचा आहे, जास्त टाकायचा नाही आहे. म्हणजे का नाही तर तेलकट होते भजी जास्त जर सोडाखार पडला की. हा, थोडंसं पाणी ओतते, एवढं असं पीठ पाहिजे. हे बघा, असं आपल्याला हे असं पीठ करून घ्यायचं. आणि आता आपण भजी तळायला घेऊया. कशी झाली आहे बघा, मस्त बटाटा भजी चांगली टम्म फुगली आहे. हे बघा, टम्म फुगलेली बटाटा भजी, अजिबात तेलकट झाली नाही आहे बघा, हा,
अगदी मस्त टम्म फुगली आहे.
एका हातीत असं बेसनाचा टोप घ्यायचा आणि एका एका बाजूला असं बटाटा घ्यायचं, असं बुडवायचं आणि सोडायची पटापट.